नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपसाठी मोठी धक्कादायक बातमी. अंतर्गत सर्वे आला समोर, भाजपला मोठे टेन्शन. फक्त एवढ्याच जागा भाजप महाराष्ट्रात जिंकतील. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रातील सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. लोकसभा निवडणुकीचा विचार करता या निवडणुकामध्ये महाराष्ट्रात भाजपच्या मोठ्या प्रमाणावर जागा कमी झाल्या आहेत. यामुळे वेगवेगळ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या संदर्भात अद्याप कुठलेही अधिकृत भाष्य करण्यात आले नाही. न्यू इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला आपल्या कामगिरी संदर्भात चिंतित दिसत आहेत. भाजपाचे केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी पक्षाला केवळ पंचावन्न ते पासष्ट जागा मिळू शकतात असे दिसत आहे. यापूर्वी भाजपला दोन हजार चौदामध्ये एकशे बावीस तर दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच जागा मिळाल्या होत्या. संबंधित वृत्तानुसार भाजपा आणि अजित पवार यांच्या युतीमुळे संघ नाराज आहेत. यापूर्वी ऑर्गनायझरमध्ये लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या खराब कामगिरीचे कारण अजित पवार असल्याचे म्हणण्यात आले होते. याशिवाय संघ आणि भाजपाचे काही कार्यकर्ते या युतीमुळे नाराज असल्याचे दिसत आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? भाजपच्या विधानसभेला किती जागा निवडून येतील? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.